Obrigado. बोला काय संदर्भात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं काय नेमक ते पत्रकार परिषदे वीस एप्रिलला कुसुंबा येथे एक चेक पॉईंट लागलेला आहे त्या चेक साहेबांनी प्रानसाहेबांनी स्क्वेलॉजिस्टिक्सची गाडी थांबवली होती त्या गाडीत ड्रायव्हर आणि केलेली असिस्टंट होता त्यांच्याशी त्यांनी काही चौकशी केल्यानंतर जाणार की गाडीत काय आहे त्यांनी सांगितलं गाडीत सोन्या चान्स दागिने आहे नंतर प्रणसाहेबांनी मायस पोलिस स्टेशनला ती गाडी पार्क केली आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इन्फॉर्म केला त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची काही चोक्सी आपल्याकडे झाली ते आले त्यांनी काही पेपरवर काही बिल्स आपले ऑर्डर करण्याची प्रक्रिया आपल्या पेमेंटचा मेथड आपल्या पेमेंटचा मोड आपल्या मेटरची लिस्ट हे आपल्याकडून मागितली ते आपण पूर्ण केल्यानंतर रविवारी संध्याकाळी ते परत गेले आणि गुरुवारी आपल्याला सिक्वेल लॉजिस्टिक्सला बोलवून एम आय डी पोलीस स्टेशनवर ती गाडी कलेक्ट करण्याचा ऑर्डर एम आय डी सी पोलीस स्टेशनला आला शु, शु, शुक्रवारी सकाळी सिप लॉजिस्टिक्सचे काही लोक आणि एम आय डी सी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी गाडी आपल्याला शोधून आणली आणि आपल्या मालची डिलेवरी आपल्याला दिली या मालाच्या डिलेवरीबद्दल आणि ती गाडी थांबवल्याबद्दल काही गैरसमज जर प्रेसमध्ये झाली असेल तर ती क्लिअर करण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आरोप केली आहे त्या गाडीमध्ये टोटल किती माल होता नऊ किलो बावन्न ग्राम गोल्ड ऑर्नमेंट्स होते अकरा किलो नऊशे ऐंशी ग्राम किमान सिल्वरचे ऑर्नामेंट होते आणि शंभर ग्राम किमान डायमंडचे ऑर्नमेंट्स होते टोटल टो टो एकवीस किलो व्हॅल्युएबल ऑर्नामेंट्स होते अप्रॉक्सिमेटली प्रॉक्सबेंटली सहा करोड एक्याऐंशी लाख रुपयाचा <coughs> माल होता इन व्हॅल्यूट्स आयकदा झालं रुपये शिकले त्यांच्या दुसऱ्यांचं मैदान झाल्या जातील मीटर इंस्ट्रक्ट करायला येतील नाही आम्हाला काय इन्स्ट्रक्शन्स दिले नाही समाधान झालाच असेल नाहीतर गाडी इंग्लिश दिलेली किंवा माल आम्हाला परत दिला नसता तर मी अजून करत आहे की समाधान झालंच असेल कारण आम्ही जे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले त्या डॉक्युमेंट्स त्यांना दिले आणि मालाचे बिल किंवा पेमेंट मोड ते सगळे आम्ही त्यांच्याशी क्लिअर करून घेतले म्हणूनच आय थिंक गाडी त्यांनी सुटली चौकशी केली किती चौकशी आयकर विभाग होता जळगावचा आणि नाशिकचा आयकर विभाग होता ते शनिवारी संध्याकाळी आले होते आणि रविवारी संध्याकाळी दुपारी चार साडेचार वाजता ते परत गेले तर अप्रॉक्सिमेटली रात्रीच्या वेळी काही चौकी नव्हती